माझी मराठी कविता बुद्ध विश्वासाला सादर करतो आहे. चलूया बुद्ध विश्वासाला. बुद्ध विश्वासाला अशोका दायाद झाला. बुद्ध विश्वासाला अशोका दायाद झाला. माणसा विश्वासाला, माणसा विश्वासाला भीम हा समोर आला. माणसा विश्वासाला भीम हा समोर आला. हे अशोका काळातून बुद्ध हा ज्ञात झाला. हे अशोका काळातून बुद्ध हा ज्ञात झाला. कलिंग युद्धाने, कलिंग युद्धाने शांतीला हा शिक्का आला. कलिंग युद्धाने शांतीला हा शिक्का आला. अशोका विजयादशमी, अशोका विजयादशमी आम्हा याद झाला. अशोका विजयादशमी आम्हा याद आला. जगाच्या पाठीवर बुद्धाचा तो नाद झाला. जगाच्या पाठीवर बुद्धाचा तो नाद झाला. बुद्ध विश्वासाला अशोका दायाद झाला. बुद्ध विश्वासाला अशोका दायाद झाला. माणसा विश्वासाला भीम हे समोर आला. माणसा विश्वासाला भीम हे समोर आला. बाबांच्या क्रांतीने धम्माचा तो साथ झाला. बाबांच्या क्रांतीने धम्माचा तो साथ झाला. धम्मचक्र प्रवर्तन आम्हा दिन याद आला. धम्मचक्र प्रवर्तन आम्हा दिन याद आला. अशोका शिलालेखाने शब्दाला भाव आला. अशोका शिलालेखाने शब्दाला भाव आला. भीमाच्या कृतीतून तो राष्ट्रप्रतीक झाला. भीमाच्या कृतीतून तो राष्ट्रप्रतीक झाला. बुद्ध विश्वासाला अशोका दायाद झाला. बुद्ध विश्वासाला अशोका दायाद झाला. माणसा विश्वासाला भीम हे समोर आला. माणसा विश्वासाला भीम हे समोर आला. प्रेम मैत्री अहिंसा हा संदेश बुद्धाचा आला. प्रेम मैत्री संदेश हा संदेश, प्रेम मैत्री अहिंसा हा संदेश बुद्धाचा आला. करुणा बंधुता हा मंत्र जगी फिरता आला. करुणा बंधुता हा मंत्र जगी फिरता आला. हे मानव कल्याणाचा तो एक धागा झाला. हे मानव कल्याणाचा तो एक धागा आला. अत्तदीप भव ह्याने जगाचा उद्धार झाला. अत्तदीप भव ह्याने जगाचा उद्धार झाला. बुद्ध माणसाला, बुद्ध विश्वासाला अशोका दायाद झाला. बुद्ध विश्वासाला अशोका दायाद झाला. माणसा विश्वासाला भीम हे समोर आला. माणसा विश्वासाला भीम हे समोर आला. माणसा विश्वासाला भीम हे समोर आला.